Sandhya live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. काश्मीरमधील पहलगाम येथे पर्यटनासाठी गेलेल्या नागरिकांवर दहशतवादी हल्ला झाला. मानवतेला काळीमा फासणाऱ्या या घटनेचा राजगुरुनगरमधील समस्त मुस्लिम बांधवांकडून तीव्र निषेध करण्यात आलाय. येथील दिलावर खान दर्ग्यासमोर मुस्लिम बांधवांनी पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देत जोडा मारो आंदोलन करून पाकिस्तानी ध्वज फाडला. यावेळी मोठ्या संख्येनं मुस्लिम बांधव उपस्थित होते.
आला. त्याच्यात भारतीय पर्यटन यांचा निष्पाप प्राण गमवावा लागला. त्या घटनेचा आम्ही राजगुरुनगर मुस्लिम समाज तीव्र शब्दात निषेध व्यक्त करत आहोत. खरं तर ह्या घटनेची भारतीयांमध्ये, राजगुरुनगर वासियांमध्ये, मुस्लिम समाजामध्ये संतापाची खूप मोठी लाट होती. ती लाट व्यक्त करण्यासाठी आज आम्ही हा निषेध नोंदवत आहोत. माझी सरकारला एवढीच विनंती आहे की दहशतवाद आता पूर्णपणे मोडून काढा. आम्ही सर्व भारतीय म्हणून तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. आणि मी ज्या पर्यटनाचे जे भारतीय त्यांचे प्राण गमावले त्यांना मी श्रद्धांजली अर्पण करून मी दोन शब्द थांबवतो. भारत माता की, भारत माता की. मुर्दाबाद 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 मुर्दाबाद.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.